नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा ताल करमाळा शहरातील अ, शिवसेना भवन जे संपर्क कार्यालय ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी दिव्यांगांकरिता मोफत जयपूर फूट साहित्य वाटपाचा कॅम्प या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. हा कॅम्प अ, शिवसेनेचे सोलापूर जिल्हा अ, अध्यक्ष महेश चिवटे यांच्या वतीनं या या ठिकाणी दिव्यांगांना हे मोफत साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, शिवसेनेचे विविध पदाधिकारी आहेत. आता आपण या ठिकाणी ज्यांना हे मोफत साहित्य मिळालेलं आहे अशा एक महिला आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई नमस्कार, आप आपण अ, कुठून आलेला आहात?
मी इथेच आहे, करमाळ्यात राहते.
आपलं नाव काय?
मी भीमाबाई आजीनाथ दाभाडे.
आज अ, शिवसेनेच्या वतीनं बांधव आहेत त्यांना वा मोफत साहित्याचं वाटप करण्यात आलंय, काय वाटतं तुम्हाला?
उपक्रम यांचा चांगला आहे, गोरगरिबांसाठी यांची मदत होते. आम्हाला ज्यांना कोणाला नाही आहे त्यांच्यासाठी हे छान आहे, खूप फायद्याचं पण आहे आणि ज्यांना नाही आहे त्यांना त्याची किंमत कळते.
खूप फायद्याचं आहे.
त्यामुळे यांच्यातर्फे आम्हाला मिळालं, त्याचं आम्ही खूप आभार पण मानतो आणि त्यांचं आम्हाला छान वाटलं.
अ, नक्कीच या ठिकाणी या ताईंनी त्यांचं शिवसेनेचं आणि विशेष करून महेश चिवटे यांचा आभार मानलेला आहे. या ठिकाणी दुसरे एक लाभार्थी आहेत. अ, नमस्कार दादा, आपलं नाव काय?
आबासाहेब बाबूराव पुनवंत, रायगाव.
आपण कुठले? रायगाव. आज आपण अ, कोणत्या साहित्याचा या ठिकाणी अ, लाभ घेतलेला आहे?
पायाचा.
बर
हे चिवट्यामुळं झालं सगळं, मैदानामुळं.
बर महेश दादामुळे. असे कॅम्प राबवणं कितपत गरजेचं वाटतं आपणाला?
लय गरजेचं वाटतं, लय म्हणजे लय खास वाटतं हे.
बर
असा माणूस मिळणारच नाही.
बर म्हणजे हे जे आता जे तुम्हाला एक अ, असे पायाचं जे आता एक साहित्य मिळालेलं आहे, याची तुम्हाला किती गरज होती?
लय गरज होती मला, म्हणजे आज चलाय मोकळं झालं ना आता.
बर.
ह्यांच्यामुळंच मिळतं तर काय माती दादामुळे झालं हे.
अ, मग आता हे जे तुम्हाला मिळालेलं साहित्य आहे हे जर तुम्हाला विकत घ्यायचं असतं तर किती रुपयापर्यंत तुम्हाला रक्कम मोजावी लागली असते?
दोन ते तीन लाख तीन हजाराच्या पुढं एक एक वस्तू मिळली नसती, मिळली नसती. हे असं फ्री मिळणं म्हणजे कोण सोपं आहे काही? हां, मग काय, हा हे दादाचं काय काम आहे? हां.
लाभार्थी आहेत, बाबा आहेत. बाबा, आपलं नाव काय?
गोरखनाथ जाधव, करमाळा.
बर, करमाळ्याचे.
हां.
बर, आपण कोणत्या साहित्याचा लाभ घेतलाय?
हा, जयपूर फूट.
बर, कोणत्या साहित्याचा लाभ घेतलाय? पायाचा?
पायाचा, हा.
बर, कसं वाटतंय आता?
आता चांगलं वाटतं आहे.
किती रुपयापर्यंत तुमचं ह्या पायाचं साहित्य मिळालं असतं?
साधारण वीस हजारापर्यंत गेले, पंधरा ते वीस हजार लागले याचे.
बर, म्हणजे आता हे
हां, चांगल्या चांगल्या क्वा क्वालिटीच्या पायासाठी पंधरा ते वीस हजार रुपये लागले असते.
बर बर मग हे आता जे तुम्हाला साहित्य मिळालंय, मग शिवसेनेचं आणि विशेष करून महेश चिवटे यांचं कशा प्रकारे आभार मानाल?
हा महेश चिवटे एक समाजसेवक आणि लोकांना स उपयोगी पडणारे एक समाजसेवक आहेत. धाडशी धाडशी युवक आहे आणि त्यांच्यामुळं हे करमाळा तालुक्यातल्या, करमाळ्यातल्या, शहरातल्या किंवा ज्या जे अपंग आहेत त्यांना जास्तीत जास्त फायदा त्यांनी करून दिलेला आहे. कामगारांना बी का त्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. त्या महेश चिवटेंचं मी फार फार आभार मानतो. महेश चिवटे एक समा चांगल्या प्रकारचे समाजसेवक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, श ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं त्यांचं मी फार फार आभार मानतो.
नक्कीच या ठिकाणी शिवसेनेचा आभार मानताना या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी दुसरे एक बांधव आहेत. अ, नमस्कार, आपलं नाव काय?
अ, माझं नाव विशाल पवार. मी करमाळा अर्जुननगर येथील रहिवासी आहे.
आपण या पायाच्या ह्याचा साहित्याचा लाभ घेतलाय,
हा.
हे तुम्हाला किती कितपत गरजेचं वाटत होतं हे मिळणं?
मिळणं म्हणजे आता पाय असेल तरच माणूस हालचाल करू शकतो ना. माझा ॲक्सिडेंटमध्ये पाय गेलेला होता, त्यामुळं मला हालचाल करता येत नव्हती. तर आता हा पाय मिळाला आहे मला, तर मी इकडं तिकडं हालचाल करू शकतो, फिरू शकतो.
हे तुम्हाला बाहेर किती रुपयापर्यंत याची किंमत आहे की चौकशी केली का आणि किती रुपयापर्यंत मिळालं असतं?
आता चौकशी जर तसं पायाच्या किमती लाखावर पायाच्या किमती आहेत, पण आपल्याला जर हा पाय विनामूल्य मिळालेला आहे शिबिरामध्ये, आपल्याकडून एकही रुपया घेतलेला नाही पायासाठी.
काय कशा प्रकारे आभार मानाल शिवसेनेचं आणि महेश चिवटे यांचं?
महेश चिवटे सर असतील, मंगेश चिवटे सर असतील, यांचं मानावं तेवढा आभार कमीच आहे. त्याचबरोबर शिवसेना, आपले मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून गरिबांना खूप मोठी मदत होत आहे. कारण अशा गोष्टी घेणं म्हणजे खूप खर्चाची गोष्ट आहे, पण विनामूल्य ही सेवा मिळते, त्याबद्दल सर्वांचा आभार मानावं तेवढं कमीच आहे.
लव मच्छिंद्र मारनवर, जामखेड. हो.
तुमच्या हाताचं कशा कशामुळे काय झालं?
लाईटीचा शॉक लागला होता.
किती वर्ष झालं
एक गेल्या वर्षी झालं.
तरी मग घ्यायचं असतं तर कितीपर्यंत मिळालं असतं?
तर याला ऐंशी हजार रुपये लागले असते, ऐंशी नव्वद हजार रुपये.
तुम्ही काय काम करता?
मी शेती करतो. आता सर्व शेतीतले कामं करायला उपयोग पडेल ना. आता त्याला धन्यवाद देतो की आनंद वाटतो या या गोष्टीबद्दल.
नक्कीच या ठिकाणी जे हे लाभार्थी होते, या लाभार्थ्यांनी सांगितलं की आम्हाला याचा खूप फा- फायदा होतोय. एकंदरीत आता हे पायाचं असेल, आता एका ताईंनी सांगितलं की त्यांना हाताचं साहित्य मिळालं आहे. म्हणजे एकंदरीत ह्या जे स- साहित्य होते, या साहित्याची किमती पंधरा ते वीस हजार रुपये एवढी किंमत होती. एक छोटासा मुलगा आहे, आपण आता एक त्याच्याकडे जर पाहिलं तर त्याला चक्क हात नाही आहे, नेमका त्याचा अपघातामध्ये हा हात गेलेचा गेलेला आहे असं वाटतं. या ठिकाणी या लहान मुलाची अ, बहीण आणि त्याचे वडील या ठिकाणी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दीदी, तुझ्या भावाचं नाव काय?
शंभूराजे पडवळे.
हा
पूर्ण नाव
शंभूराजे ज्योतिराम पडवळे.
बर, कुठला अ, तुमचं गाव कुठलं?
गुळसडी.
शिवसेनेच्या वतीने मोफत कॅम्प भरवलाय साहित्य देण्याचा, काय सांगशील?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबनी माझ्या भावाची मदत केली याबद्दल अभिनंदन आणि महेशदादांनी सहकार्य केलं याबद्दल त्यांचे धन्यवाद.
व महेश दादा सहकार्य त्याबद्दल आम्ही
तर नक्कीच. ए, बाळा, तुझं नाव काय आहे? तुझं नाव सांग, नाव सांग तुझं.
नाव सांग की, नाव सांग.
बरं, असू दे. अ, अशा कॅम्पची किती गरज वाटते की दिव्यांगांसाठी असे साहित्य मिळण्यासाठी?
नव्याण्णव टक्के. जेवढे आभार मानावे एवढे कमीच आहेत मुख्यमंत्री व महेशदादा चिवटे यांचे. प्रत्येक गरजूला घरी पोच करू सेवा तेवढी कमीच आहे त्यांची.
पत्रकार बांधव आहेत अ, जे प्रत्येक वेळेस शिवसेनेचे सामाजिक उपक्रमाचे अ, साक्षीदार असतात, असे या ठिकाणी आपले ज्येष्ठ पत्रकार नासिर कबीर आहेत. आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊ. शिवसेनेच्या प्रत्येक सामाजिक कार्याचे जे महेश चिवटे या ठिकाणी अ, म्हणजे वेगवेगळे सामाजिक कार्य घेतात, त्याचे तुम्ही साक्षीदार प्रत्येक वेळेस असता. काय सांगाल अशा सामाजिक कार्यांविषयी?
आमचे मित्र महेशदादा चिवटे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत ते, आणि त्याच्या कामाची पद्धत शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत आहे. ते अशी की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या पद्धतीने तंतोतंत ते करमाळा तालुक्यात आणि परिसरात काम करत आहेत. असं सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा खूप मोठा हातखंडा आहे. आत्ता आपला काल स सहा जानेवारीला जो पत्रकार दिवस झाला तो वेगवेगळ्या उपक्रमांनी अनेकांनी साजरा केला, परंतु त्यांनी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने जे गरजू अपंग आहेत तालुक्यात, जेणेकरून त्यांना जयपूरसारख्या ठिकाणी ते जाऊन साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च करून त्यांना ते आणावं लागतं, परंतु त्यांनी इथं पत्रकार दिनाच्या निमित्ताने शिबिर भरवून त्या गोरगरीब लोकांना लाभ दिलेला आहे. ही किती चांगली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. पत्रकारांना बोलावून त्यांचा सत्कार करून एक पेन देऊन एक वही देऊन हे पत्रकारांचं सन्मान जरूर आहे, परंतु पत्रकार दिनाच्या निमित्तानं गोरगरिबांना असे कृत्रिम साहित्य देणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं रत्नानिधी म्हणून जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचं सुद्धा तेवढंच आभार मानायला पाहिजे, कारण ते महाराष्ट्रभर अशा गोरगरीब गरजू लोकांना ते साहित्य देतात आणि महेशदादा चिवटेंनी त्यांचा शोध घेऊन ते उपक्रम करमाळा तालुक्यात राबवलेला आहे. महेश चिवटेंनी फक्त अपंगासाठीच काम केलेलं नाही, तर करमाळा तालुक्यात जी बांधकाम मजूर आहेत त्यांनी जवळजवळ दोन वेळेस क कॅम्प घेऊन त्याच्यामध्ये पाचशे लोकांना, बांधकाम मजुरांना त्यांनी साहित्याचा लाभ दिलेला आहे. ती सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे.
करमाळा तालुक्याच्या दृष्टीने अनेक समस्या आहेत, सामाजिक आहेत, राजकीय तर आहेतच, ते आपण पाहतोयच. मग अ, सामाजिक राजकीय समस्यांबद्दल नाही, परंतु सामाजिक समस्यांबद्दल अ, किंवा गरजवंत लोकांसाठी आणखी वेगवेगळ्या प्रकारचे महेश चिवटे यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
तर माझी त्यांना विनंती की त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये असा सर्वे करावा आणि सर्वे करून जेवढे जेवढे हे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना ते कृत्रिम अवयवाचं त्यांनी वाटप करावं, अशी मला त्यां त्यांना विनंती करायची.
तर नक्कीच या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार नासिर कबीर यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांनी अ, जे आता जो हा छोट्या छोट्या स्वरूपातला एक दिव्यांगांसाठीचा मोफत कॅ कॅम्प भरवण्यात आला, या ठिकाणी हे जरी छोट्या स्वरूपातला जरी असला तरी या ठिकाणी मो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साहित्याचा लाभ घेतलेला आहे. तर अ, आता आपल्यासोबत या ठिकाणी अ, नासिर आपले अशोक नरसाळे आहेत, हे सुद्धा करमाळा तालुक्यातले एक ज्येष्ठ पत्रकार आहेत. या संपूर्ण कॅम्पविषयी काय सांगाल?
अ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय महेशदादा चिवटे यांच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जो प्रवास आहे आता आतापर्यंतचा तीस पस्तीस वर्षाचा, त्या प्रवासासोबत सन्माननीय कबीर साहेब आणि मी त्यांच्याबरोबर आहे. पस्तीस वर्षाचा कालखंड जर त्यांच्या डोळ्यासमोर ठेवला तर समाजातली जी वंचित घटक आहे त्या घटकापर्यंत त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि त्यावर उपाययोजना करणं हे महेशदादांचं अतिशय म्हणजे मनापासूनचं त्यांचं हे आहे, ध्येय आहे. त्याच्यामध्ये चष्मे वाटप असतील, अंध अपंगांना शासकीय सवलती मिळवून द्यायच्या असतील, त्याच्यानंतर करमाळा शहर आणि परिसरामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये जी कमतरता आहे ती कमतरता भरून काढण्याचं काम सन्माननीय चिवटेसाहेब करत आहेत. आणि तालुक्याचं भाग्य आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेशदादा चिवटे यांच्या माध्यमातून करमाळा तालुक्यामध्ये अतिशय वैद्यकीय सेवेचे काम ह्या चिवटे बंधूंनी केलेलं आहे. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत त्यांनी हा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. अशा काळामध्ये ही सेवा आणखीन जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचल यासाठी ती कटिबद्ध आहेत. तर मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना असंच सामाजिक काम करण्यासाठी बळ मिळो असं मी ही करतो, प्रार्थना करतो.
आता या ठिकाणी आता आपण अ, ह्या सर्वच कॅम्पचं ज्यांनी आयोजन केलं आणि यशस्वीरित्या सर्वांकडनं म्हणजे कोणताही एक रुपया न घेता अ, सर्वांना मोफत साहित्याचं वाटप केलं, असे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेशदादा चिवटे हे आहेत. तर आपण त्यांच्याकडनं या सर्वच अ, कार्यक्रमाविषयी आपण माहिती विचारून घेऊया. दादा दादा आज जो आपण कॅम्प घेतला या ठिकाणी, ह्या कॅम्पमध्ये किती लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे?
आज हा आप दिव्यांगांना साहित्य म्हणजे हात आणि पाय, कृत्रिम हात आणि पाय देण्याचा हा आज आमचा दुसरा कार्यक्रम आहे. पहिल्या कार्यक्रमात आम्ही बत्तीस लोकांना याचा लाभ दिला होता, हात आणि पाय दिले. आजच्या कॅम्पमध्ये बावीस लोकांना या ठिकाणी आम्ही हात पायाचं वाटप केले. सकाळी नऊ वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू होता.
तालुक्यामधले जे खेडेगाव आहे त्या ठिकाणी आपण जाऊन त्याचा सर्वे जर केला तर आणखी सुद्धा लाभार्थी सापडतील, त्यांना लाभ होईल, म्हणजे असं काही नियोजन आहे का पुढे?
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं रुग्णसेवा ही ईश्वरसेवा समजून शिवसेनेचे कार्यकर्ते काम करत आहेत. गेल्या दोन वर्षाचा जर इतिहास बघितला आपण तर करमाळा तालुक्यात आपण जवळपास तेरा आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. या तेरा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जवळपास नऊ ते दहा हजार लोकांना मोफत चष्म्याचं वाटप केलं. त्या ठिकाणी ज्यांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया अशा लोकांना शस्त्रक्रिया करून दिल्या, ज्यांना अँजिओप्लॅस्टी, बायपास सर्जरी अशा लोकांना मोफत सर्जरी करून दिल्या. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून आपण दीड वर्षात ऐंशी लाख रुपयाचा निधी या ठिकाणी लोकांना मिळवून दिलेला आहे. आणि ह्या कॅम्पच्या बाबतीत आम्ही आज हा दुसरा कॅम्प आहे. हा हात पाय बसवायचं म्हणलं तर किमान ऐंशी ते नव्वद हजार रुपये दोन पायाला खर्च येतो, तर हा लोकांना मोफत दिला पाहिजे यासाठी आम्ही हा आज दुसरा कॅम्प आहे. आणि भावी काळात आम्ही तालुक्यातला प्रत्येक दिव्यांग लोक, कुणा ज्याला हात नाही, पाय नाही किंवा कानाचं मशीन पाहिजे, या लोकांना आम्ही ते मशीन देण्यासाठी मोफत काम करणार आहोत.
आता अ, तुम्ही ह्या हाताविषयी किंवा इतर आप तुम्ही जे भविष्यातले जे काही उपक्रम राबवणार आहेत त्याविषयी सांगितलं, अशा गरजवंतांनी तुमचे संपर्क साधण्याविषयी किंवा शिवसेनेचे संपर्क साधण्याविषयी काय आव्हान कराल?
सातत्याने आपलं करमाळा शिवसेनेचे कार्यालय, त्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण सातत्याने सोशल मीडियावर या कार्यक्रमाची आपण या ठिकाणी माहिती देत असतो. पुढील होणारा कॅम्प हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर कॅम्प आमचं घेण्याचा विचार आहे, मानस आहे. साधारणतः नऊ फेब्रुवारीला आदरणीय एकनाथ साहेब शिंदे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं करमाळा तालुक्यातील सर्व जनतेला आम्ही आव्हान करणार किंवा विनंती करणार आहे, कारण हे काम जयपूरहून लोक येतात, लांबून त्या ठिकाणी बनवणारे लोक येतात, त्यांची वेळ गेल्यानंतर एक डेट ठरवली जाईल. त्या डेटला जे जे कोणी येतील त्या सगळ्यांचे ज्यांना हात नाही, पाय नाहीत, कानाचं मशीन पाहिजेत, अशा लोकांचे आम्ही या ठिकाणी मापं घेऊ आणि त्यांना त्या ठिकाणी साहित्य देण्याचं काम करू. आणि तो न भूतो न भविष्यती त्या ठिकाणी उपक्रम राहील. त्याचवेळी आम्ही मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी घेणार आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रचंड असं मोठे चार पाच कार्यक्रम या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीतच आम्ही या ठिकाणी तालुक्यात घेणार आहोत.
आता जे तुम्ही सांगितलं की नऊ फेब्रुवारीला एक मोठा भूतोन भविष्यात असा कार्यक्रम होणार आहे, नियोजन मोठं आहे, त्यावेळेस म्हणजे शिवसेनेचा कुठला मोठा पदाधिकारी या ठिकाणी येणार आहे, तसं काय नियोजन?
आम्ही काही मंत्री लोकांच्या संपर्कात आहोत. मंत्री महोदयांची तारीख मिळाल्यानंतर तशा लोकांना सुद्धा या ठिकाणी आम्ही आमंत्रित करणार आहोत.
अ, तुम्ही सांगितलं की या नऊ तारखेला कार्यक्रम होणार आहे, त्या अनुषंगाने मंगेश चिवटे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार.
हो, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
तर या ठिकाणी हे होते अ, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांनी नऊ तारखेला जो कार्यक्रम होणार आहे हा भव्य दिव्य मोठ्या प्रमाणातला कार्यक्रम होणार आहे. करमाळा शहरामध्ये जो कार्यक्रम होणार आहे येथे म- मंत्री मंत्र्यांची म्हणजे कोणताही मोठा पदाधिकारी येथे येण्याचे आ, येण्यासाठी आम्ही त्यांच्या संपर्कात आहे असं एक अ, सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मंगेश चिवटे हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि करमाळा तालुक्यातील जे जे गरजवंत आहेत किंवा लाभार्थी आहेत यांनी शिवसेना संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा अशा प्रकारचंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन विशाल परदेश, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.